आदरणीय काका ठाकूर यांच्या शुभ हस्ते. चला पंचांना विनंती आहे, आता या अंतिम फेरीला आपण लगेच सुरुवात करावी.
लॉकर कोण आहे बस करे रे.
जबरकुमाचा इतका चांगला चतुरस्र मोहरा अर्थातच uchede संघाचा एक खेळाडू मैदानाच्या बाहेर जातोय. प्रत्युत्तर दाखल प्रतीक गावंड आपल्याला बघायला मिळतोय. की भव्य हिमालय तुमचा आमचा, केवळ माझा सह्यकडा. खऱ्या अर्थाने हा गौरी शंकर उभा जगाचा सन्माने पूजी रायगडा. बघा मित्रांनो, टपले किंग नक्कीच अहो याहून नाव काय कमवावं, रेडला आल्यावर रसिकांच्या टाळ्यांचा गजर व्हावा. राज जंगम जबरदस्त मित्रा, अत्यंत कमी वयामध्ये भला मोठा ऐतिहासिक नाव या मैदानामध्ये. वा बघा मित्रांनो, जोरदार टाळ्यांनी या खेळाडूचा गौरव करा. मित्रांनो, एशियाई कप मध्ये असलम इनामदारनी ज्या प्रकारे गुण टिपला होता तशाच प्रकारे अॅक्युरेट गुण आता या ठिकाणी टिपताना राज पाटीलचा आपण पाहिला. राज जंगम, धन्यवाद राज जंगम. प्रत्युत्तर जयेश गावण तितक्याच ताकदीचा. बघा मित्रांनो, मांडीवर थाप. दोन्ही खेळाडू अफाट आहेत, परंतु ऍडव्हान्स म्हणून दर्शन भिंगे देखील शिवाई बांधण संघाकडे आहे, हे विसरून चालणार नाही. हा बोनस आहे.
तर सह्याद्रीच्या कडे कपारी नाद भवानी गाजे आणि आमच्या हृदयात शिवबा आणि काळजात शंभूराजे. खऱ्या अर्थाने हे हृदयातले आणि काळजातले राजे आपल्या डोक्यामध्ये उतरले पाहिजे. बघा दोन गुणांची अचूक कामगिरी मित्रांनो, अफाट. आणि हे दोन खेळाडू सोबत कुमार गट खेळले होते, राज जंगम आणि जयेश गावड. बघा मित्रांनो, प्रत्युत्तर uchede संघाचा जयेश गावड, जर्सी क्रमांक 3. फुलफिल असा डिफेन्स आपल्याला बघायला मिळतोय bandhan संघाचा. 6चा डिफेन्स असेल, बोनस गुण ऑन असेल, परंतु प्रयत्न खोलवर करावे लागतील. रिक्त माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर दाखल Raj Jangam. One of the dynamic personality raider Raj Jangam, jersey क्रमांक 2. खऱ्या अर्थाने उंचीपुरा चढाई पाहतोय. वारंवार आपल्याला हनुमान उडीचा प्रयत्न त्या खेळाडूच्या माध्यमातून बघायला मिळतात. निशांत म्हात्रे हा देखील एक तगडा मध्यरक्षक आपल्याला बघायला मिळतो uchede संघाच्या माध्यमातून, परंतु यावेळेस चढाई वीराच्या भूमिकेमध्ये आणि रिक्त माघारी परत त्याला प्रत्युत्तर दर्शन भिंगे. 5-1 समीकरण. यशस्वी होण्यासाठी खोलवर चढाई करावी लागेल. बचाव पटूला एंड लाईन पर्यंत ढकलावं लागेल जर यशस्वी व्हायचं असेल. थर्ड रेड, तिसरी चढाई. आता मात्र जयेशवर जबाबदारी. 3 आणि 4 एक गुणाचा फरक असेल.
नक्कीच आहे. तिसऱ्या वर्षामधली kabaddi स्पर्धा आपल्याला बघायला मिळते आणि या तिसऱ्या वर्षाचं खऱ्या अर्थाने हे दोन भाग्य विधाते संघ, एक अलिबाग तालुक्यातील तुमच्या आमचा लाडका संघ अर्थातच शिवाई बांधव, तो प्रतिस्पर्धी संघ अर्थातच Jay Hanuman uchede संघ.
अमोल, बॅटाचं बॉक्स आणायला लागेल ना तुला. तर लक्षात ठेव, पहिलाच सांगितलेलं आहे तुला. अमोल, असे बसून चालायला लागतं तो. पेद्या असतात ना, तर काय उपयोगाचे नसतात.
बघा मित्रांनो काय वेग आहे राज जंगमचा. दिली आणि एवढी मोठी जबाबदारीची संधी दिली. प्रयत्न जर मोठा केला तर नक्कीच यशस्वी होऊ शकतो. बघा मित्रांनो, ये स्पिरिट आहे. नया नवेला कोई नाही होता, फक्त एक संधीची गरज असते मित्रांनो. जबरदस्त वेग. अहो, अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही कबड्डीवाल्यांची जात आहे. नक्कीच बघा एक अफाट असा वेग आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र पुन्हा एकदा एक गुण. राज जंगमला मात्र वारंवार रक्ताचं पाणी करावं लागतं. 5-9-4 गुणांची आघाडी असेल अजून देखील. प्रयत्न चांगला होता परंतु प्रयत्न फसला. What the spirit! प्रत्येक धावण मित्रांनो एक ताकद आहे, मित्रांनो एक ताकद आहे अलिबागची. जबरदस्त अँकल होल्ड.
आला होता तो. तुम्ही ओळखू नका साहेब.
यावेळी निशांत म्हात्रे 7-1 समीकरण असेल. राज जंगम आपण ही चूक कराल. सरळ दर्शन 6 आणि 1.25 8 गुणांची आघाडी भेदू शकेल का जयेश गावण?
100%.
थोडीशी संकटाची चाहूल खऱ्या अर्थाने जय हनुमान uchede संघावर येते की काय?
100% आहे, दिसतंय आपल्याला.
उत्कृष्ट बोनस. चला मध्यंतर होतोय, पूर्वार्ध होतोय. मध्यंतरापर्यंत सामना थांबलेला असताना 6 आणि 15 9 गुणांची तब्बल आघाडी अर्थातच bandhan संघाकडे असेल.
अंतिम सामना एक सुरस रंगतदार असा सामना होईल. मात्र पहिल्या हाफमध्ये शिवाई bandhan वरचढ ठरताना आपल्याला दुसऱ्या हाफमध्ये मात्र बघूया आता या ठिकाणी कमबॅक करावं लागेल उचेडेला. जर या स्पर्धेतला आपल्याला अंतिम विजेता व्हायचा असेल तर कमबॅक करावं लागेल. आणि या ठिकाणी आपण बघतोय की अतिशय जवळ मध्यरेषेच्या जवळ या ठिकाणी आपल्याला या स्पर्धेतला अंतिम विजेता व्हायचा असेल, कारण शिवाई bandhan एक जबरदस्त प्लॅनिंग मध्ये उतरलेला आहे या final साठी. या दोन्ही संघांनी रात्रभर अप्रतिम असा खेळ करून kabaddi मायबाप रसिकांची मान्यवरांची मनं जिंकलेली आहे आणि खूप कष्ट करून अपार मेहनत घेऊन आपल्या नसा नसात भरलेली kabaddi दाखवून अंतिम फेरीमध्ये दोन संघ आलेले आहेत. 7-15 असा गुणफलक. दरम्यान शिवाई बांधनचा सुमित 1 नंबर जर्सी परिधान केलेला रेडवर पाहूया संघासाठी काय करतोय. प्रत्येक संघातील प्रत्येक खेळाडू जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपला ठसा उमटवून आलेला आहे, कारण हे दोन्ही संघ रोहा आणि अलिबाग दोन तालुक्यातले दोन दिग्गज संघ आज या satirje नगरीमध्ये एकमेकांसमोर अंतिम फेरीमध्ये धडकलेले आहेत. आणि अजूनही तमाम kabaddi मायबाप रसिक बहुसंख्येने उपस्थित, आमच्या महिला भगिनी सुद्धा उपस्थित, या सगळ्यांना मी आयोजकांच्या वतीने धन्यवाद देतोय. आपण आहात म्हणून या खऱ्या अर्थाने अंतिम सामन्याला अर्थ आहे.
एक नावाजलेला असा uchede रोहा तालुक्यातील संघ आणि नावाजलेला शिवाई bandhan अलिबाग तालुक्यातील संघ, पेण या तालुक्यातील हा संघ. दोन तालुके शेजारचे शेजारचे दोन तालुके पेण आणि अलिबाग. अनेक वेळेला आपण पाहिलं जर युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही भूतकाळातल्या मॅचेस पाहिल्यात तर पेण येथील हा uchede संघ आणि अलिबाग येथील शिवाई bandhan संघ एकमेकांसमोर अनेक वेळेला भिडलेले आहेत. कधी शिवाई बांधनने बाजी मारलेली आहे तर कधी उचेडेने बाजी मारलेली आहे. आज मात्र आज ठिकाणी कोण तो सिकंदर होतोय तो आपल्याला पाहायचा आहे. खरोखर अप्रतिम असा खेळ रात्रभर सर्व खेळाडूंनी करून या स्पर्धेतली एक वेगळी रंगत आणलेली ही स्पर्धा एक यशस्वीतेच्या उंच शिखरावर नेऊन पोहोचवलेली आहे. आणि अगदी अंतिम टप्प्यामध्ये पेण आणि अलिबाग आपण बघतोय या ठिकाणी. आणि 8-15 आहे आणि जबरदस्त अशी पकड म्हणता येईल या ठिकाणी पेण येथील uchede. 9-15 फास्टली कमबॅक करावं लागेल uchede संघाला, कारण दुसरं निर्णायक सत्र सुरू आहे. मात्र आत्ताच मी तमाम kabaddi मायबाप रसिकांना सांगेन, या स्पर्धेचा भव्य दिव्य पारितोषिक वितरण समारंभ पाहण्यासाठी सुद्धा आपण हजर राहायचं आहे. होत्याचं नव्हतं पाहायला मिळेल. माजी आमदार स्वर्गीय मधुशेठ ठाकूर स्मृती चषक 2025 या चषकावर नाव कोरण्यासाठी तब्बल 16 संघ सहभागी झाले होते. त्यातले 14 संघ हे अंतिम फेरीपर्यंत पोहोचू शकले नाहीत. मात्र अगदी या चषकावर नाव कोरण्यासाठी हे दोन संघ आणि त्यांच्यामध्ये उरलेला हा काही शेवटचा वेळ मात्र अजूनही आपल्याला निश्चित सांगता येणार नाही, कारण 14-15 गुण फरक आहे. पहिल्या सत्रामध्ये असं वाटलं होतं का ही final ही वन साइड होईल, कारण शिवाई बांधवने भरपूर अशी चांगली कमाई करून एक वर्चस्व निर्माण केलं होतं. मात्र दुसऱ्या सत्रामध्ये ती जी रेड आपल्याला नक्कीच आठवेल, ती रेड ज्या रेडमध्ये 3 गुणांची कमाई आणि लोन उचेड्याच्या त्या 3 नंबर जशी परिधान केलेल्या खेळाडूने आपल्या संघाला खऱ्या अर्थाने एक संजीवनी दिलेली आहे. अजूनही धाव फलक तिथंच स्थिरावलेला आहे 14-15. काहीसा बचावात्मक पवित्रा दोन्ही संघाकडून घेतला जातोय.
7 डिसेंबरला आपण पाहिलं होतं, त्याच पद्धतीने 7 जानेवारीला सुद्धा इतिहास पाहायला मिळतो आज. दरम्यान सामन्यामध्ये मात्र ट्विस्ट आहे. Bonus +2 raid turning point होऊ शकते मित्रांनो. सामना संपल्यानंतर या रेडची चर्चा नक्कीच होणार. आता मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल तो शिवाई बांधणला. एक जबरदस्त कमबॅक म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी पेण येथील uchede संघाने. रनिंग टच एक गुणांची कमाई. एक जबरदस्त कमबॅक पेण तालुक्यातील uchede संघाने केलेला आहे. कोच यांना सुद्धा मानावं लागेल. काय टिप्स दिल्यात, इमिडिएटली टिप्स. पहिल्या हाफमध्ये तब्बल 7 गुणांची पिछाडी असताना दुसऱ्या हाफमध्ये कमबॅक केलाय uchede संघाने, ज्याच्यामध्ये 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याची ती रेड नक्कीच एक टर्निंग पॉइंट म्हणता येईल. आणि आता दर्शन रेडवर 10 नंबर जर्सी परिधान केलेला शिवाई bandhan संघाचा खेळाडू. एक स्तब्ध असं वातावरण पुन्हा एकदा या ठिकाणी 17-18 आणि अजूनही दोन्ही संघांसाठी खतरा आहे.
दिल की धडकन ज्याला म्हणतात, खरोखर हृदयाचे ठोके कधी कमी कधी जास्त होत आहेत. दोन्ही पेंडालमध्ये कधी जल्लोष होतोय तर कधी स्तब्ध शांतता होते. असा हा कलाटणी देणारा सामना, अंतिम सामना. final कशी व्हावी तर अशी व्हावी, कारण अंतिम विजेता रोख रक्कम 21,000 आणि एक आकर्षक चषक.
आता दोन रेड होती, आता दोन रेड होती.
ज्याने uchede संघाला फ्रंटवर आणलंय 19-18, 3 विरुद्ध 1 अर्थात सुपर टॅकल.